मंत्री जयकुमार रावल यासना शिंदखेडा मतदारसंघामा बीजेपीले मोठा धक्का. अजित पवार गटना विजय दिखणार तटे सध्या तर जाते मोठा गाजावाजा सुरू होई जायले आणि राष्ट्रवादी गटना कलावती माळी यासना 780 मत विजय, तर राजनी अनिल वानखडे यासना मोठा पराभव. जयकुमार रावल यासना मतदारसंघामा बीजेपीले मोठा धक्का. टोटल कलावती माळी यासले 6991 मत, तर भाजपना उमेदवार यासले 6211 मत पडनात. म्हणीसन टोटल 780 मत कलावती माळी यासले पडनात, म्हणीसन त्या विजय ठरनात. आणि परत राष्ट्रवादी अजित पवार गटना श्याम खैरनार यासनी सांगो की आठे मंत्री साहेब रावल साहेब यासनी मोठा दबावनं वातावरण निर्माण करेल होतं. परत धुळाना आमदार अनुप भैया, ग्रामीण आमदार राम भदाने यासना मोठा आठे दबाव होता, म्हणीसन त्यासना आठे पराभव होईना, असा मोठा हल्ला बोल श्याम खैरनार यासनी करा. आत्तीनी मोठी बातमी म्हणजे आठे पराभव वैनात म्हणजे मंत्री जयकुमार रावल आणि अनुप भैया आणि रामदादा भदाने यासना पराभव दिखी रायना, असा मोठा हल्ला बोल राष्ट्रवादी अजित पवार गटना श्याम खैरनार यासनी करा. बोली खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, शिंदखेडा.
शिंदखेड्याच्या जनतेचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी फुले शाहू आंबेडकर आणि विशेष म्हणजे संविधानाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी मतदान केलं. कुठलीही दहशत, दादागिरीला, मंत्रिपदाची दहशतीला बळी पडले नाहीत. आणि हा विजय जो आहे हा शिंदखेड्याच्या स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. हा दडपशाहीच्या विरोधातला निकाल आहे. आणि विशेष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं पालकमंत्री असतील, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल असतील, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे असतील, यांचा सपशेल पराभव झालेला आहे. अतिशय छोट्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दादागिरी, यात्रेचं स्वरूप या गावाला आणण्याचा जो प्रकार केला तो या मतदारांनी विनम्रपणाने नाकारलेला आहे. आणि निश्चित आम्हाला दडपशाहीचं राजकारण न करता विकासाचं राजकारण करायचं आहे आणि म्हणून हा जनतेचा कौल आम्ही या ठिकाणी स्वीकारतोय. आणि ह्यापुढे या शहरातच नव्हे, या तालुक्यातच नव्हे, या जिल्ह्यातली ही भारतीय जनता पार्टीची दादागिरी सामान्य माणसाच्या विश्वासावर, फुले शाहू आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी पुढे अग्रक्रमण करणार आहोत.
बोली खानदेश मराठी न्यूज. बोली खानदेश मराठी न्यूज.